शिक्षण क्षेत्र आपण पाहतोय की पवित्र क्षेत्र मानलं जातं आणि या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचे दोन गुरु असतात एक आई असतात आणि दुसरा गुरु शिक्षक असतो जी काही घटना घडली यामुळे आपण पाहतोय की शिक्षण क्षेत्रात खूप खळबळ माजलेली आहे नुकतीच जी घटना परवा घडली आहे खूप निंदनीय आहे आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे तुम्ही कसं पाहतो आता एक ठिकाणी आपण म्हणतो की मुलींनी शिक्षण घ्या उच्च शिक्षित व्हा शासनाकडूनही मुलींना उच्च शिक्षित करण्यासाठी फ्री एज्युकेशन सारखी सोय केली जाते आणि त्या मुलींना रोखण्यासाठी रोखण्यासारखी ही कृती आहे म्हणजे मुलींनी शिकायचं कसं आणि मला एक दोन गोष्टी इथे तुम्हाला सांगायला वाटतं की दहा अकरा महिने झाले त्या मुलीला त्रास होता हा आणि ती हा त्रास तिच्या आईवडिलांनाही सांगू शकत नाही आहे ना बाहेर कुठे काढू शकते आणि तिचं म्हणणं असं येतं की ती आणि तिच्या वर्गमित्रिणी ह्या घाबरलेल्या आहेत आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की मी जर हे बाहेर काढलं तर माझ्या कुटुंबाच्या जीविताला धोका आहे म्हणजे इथंपर्यंतची धास्ती शिक्षण क्षेत्रातल्या व्यक्तींकडून विद्यार्थ्यांवर असेल खास करून विद्यार्थिनींवर असेल तर ता त्यांनी शिक्षण घ्यायचं कसं म्हणजे एखादी मुलगी चांगलं शिकून डॉक्टर इंजिनियर पाहण्याचं बनण्याचं स्वप्न पाहती आहे आणि तुम्ही तिला डिप्रेशन आणि मानसिक आरोग्य तिचं धोक्यात घालताय म्हणजे कुठे चालली ही बीडची शिक्षण व्यवस्था हा एक मोठा प्रश्न आहे त्यामुळे माझी एक शासनाला आणि महिला आयोगाला खास विनंती आहे की त्यांनी यामध्ये जास्त लक्ष घालावं आणि महाराष्ट्र शासनाकडे अशी विनंती की शिक्षण विभागाचं काहीतरी नियंत्रण ह्या प्रायव्हेट कोचिंग क्लासेसमध्ये यावं जेणेकरून महिलांना मुलींना फ्री माइंडने शिक्षण घेता येईल शिक्षण क्षेत्रात तुम्ही सुद्धा काम करता यामध्ये जर खरोखरच बदल करायचे असतील आणि मुलींना एक भीती वाटणार नाही असं जर त्यांना एज्युकेशन बीड जिल्ह्यात घ्यायचं असेल तर काय नेमकं करणार हे काम शिक्षण कोचिंग क्लासेसचे संचालक आहेत आणि त्यासोबत तिच्या पाल पालकांची पण आहे आता पालकांनी हे बघितलं पाहिजे की आपली मुलगी जिथे शिक्षण घेते तिथे सी सी टी व्ही चालू आहेत का तिला सुरक्षा खरंच मिळतीये का ती त्या कोचिंग क्लासेसमधून बाहेर येते तेव्हा तिची छेडखानी तर होत नाहीये आणि फक्त मुलांकडूनच छेडखानी होत नाही टीचर्सकडून त्या स्टाफकडून छेडखानीचे छे, खूप जुन्या केसेस आहेत ना मग पालकांनी या बाबतीत सतर्कता बाळगली पाहिजे वेळोवेळी मुलींना विचारलं पाहिजे की तू खरंच सुरक्षित आहेस का आणि खरंच मला हे दुःखाने सांगावं वाटतं की आम्ही शिक्षण क्षेत्रात आहोत आम्ही बघतोय काय कंडिशन्स आहेत कॉलेजेस बंद शाळेमध्ये अटेंडन्स कमी आणि कोचिंग क्लासेसचे अटेंडन्स वाढत आहे ठीक आहे चांगली गोष्ट आहे तुम्ही चांगले एज्युकेशन मुलांना देताय पण त्यासोबत तुम्ही आर्थिक स्वतःचं पायाभरणी मजबूत करून घेताय आर्थिक पाया दृष्ट्या ते स्ट्रॉंग झाले की ते एखाद्या राजकारणाच्या जवळ जातात क्षेत्र शिक्षण क्षेत्रातली व्यक्ती राजकारणाच्या जवळ गेली की त्यांना वाटते की आम्हाला अडवणारं कुणीही नाही मग कसंही वागा नियमांचे पालन करा अथवा न करा त्यांना हात धरणारं कुणीच नाही एवढा कॉन्फिडन्स त्यांना आलाय म्हणून आज ही घटना घडली खरंच ही दुःखद घटना आहे आणि मला याची गॅरंटी आहे की ही एक मुलगी नसणार आहे अशा बऱ्याच मुली तिथ्या क्लासेस मध्ये असणार ज्या सफर झाल्या असतील आणि हा जर त्यांचा माज उतरवायचा असेल तर मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे बीडच्या समाजातल्या घटकांनी पण पालकांनी पण आणि शासनाने पण ह्या सगळ्यांनी मिळून जर यांच्यावर थोडा रोख आणि नियमावली जर नवीन लावली त्याचा सखोल अभ्यास करून तर ते नक्की आपण पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये एक घटना घडली की दुसरी घटना घडते ह्याला थोडं ब्रेक लागणार काय चाललंय नेमकं जिल्ह्यात बेसिक मानसिकता मित्र हेच म्हणे आणि खरं तर कमाईचे पण जे गोष्टी आहेत म्हणजे जिथून कमाई करतो आहे आपण आर्थिक स्वतःची स्थिती उंचावण्यासाठी चुकीच्या मार्गाचा नेहमी अवलंब बीडमध्ये मध्ये होताना दिसतोय आणि त्याच्यासाठी खरं तर बेसिक मेंटॅलिटी थोडी बदलली लोकांची शिक्षण वाढवा थोडं औद्योगिकरित्या बीडला थोडं सक्षम करा या बऱ्याच गोष्टी आहेत जे बीडमध्ये सुधारण्याची गरज आहे मुलींना संरक्षणाची पण खूप बेसिक गरज आहे बीडला आता खरं तर ब्लेम करणं आपण सोडलं पाहिजे ह्या घटना सगळीकडे घडतात परंतु आपण फक्त बीड केला तर मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळणे हाताला काम आणि मानसिकता बदलण्यासाठी वारंवार त्यांना काउन्सिलिंग लहानपणापासून शाळेतल्या मुलांना सुद्धा कॉलेजमधल्या मुलांना सुद्धा इथून जसं आपण काउन्सिलिंग सुरू केलं तर थोडी मानसिकतेत फरक पडेल जे काही आरोपी आहेत ते पकडले जातील का आणि ती जी पीडित मुलगी आहे तिला न्याय वाटतं बिलकुल मला तर याची गॅरंटी आहे की ते आरोपी लवकरात लवकर पकडले जातील कारण पहिल्या दिवसापासून म्हणजे एफ आय आर दाखल केल्यापासून पोलीस डिपार्टमेंटचा खूप चांगला सपोर्ट आरोपी पीडितांना मिळतो आहे त्यामुळे लवकरात लवकर त्यांचा तपास हा वेगाने सुरू असल्यामुळे आरोपी पकडले जातील आणि न्याय तर त्यांना मिळाल कारण मीडिया प्लस सगळे समाज घटक जे आहेत सगळ्या समाजातील हे त्या पीडितेसोबत असल्यामुळे आमी न्याय मिळाल्याशिवाय शांत राहणार नाही करत असणार आता तुम्ही समजू शकता कुठून तरी मी आताच बोलले ना तुम्हाला की राजकारण्याशी त्यांचे संबंध होतेच घनिष्ठ संबंध होते मला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये परंतु त्यांच्याकडून त्यांना मदत होतच असणार पाहतोय की कुठेतरी जे आरोपी आहेत त्यांना राजकीय मदत होत असल्याचं समोर येते आणि आता जे वातावरण आहे ते कशा प्रकारे पाहून पाहू शकतो की आता सोमवारी परत एकदा बीड जिल्हा बंच हात देण्यात आलेली आहे जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण पाहतोय की सर्वच जण आता रस्त्यावर उतरताना दिसतात कॅमेरामॅन रवींद्र सोबत मी जयेंद्र नाणे बीट